चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन स्थापनेपासून चाळीसगाव शहरात घाट रोड चौकी तसंच स्टेशन रोड चौकी ह्याच दोन बीट चौकी अस्तित्वात होत्या. तिथं कोणत्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. चाळीसगाव शहरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता शहरातील बीट चौकी इमारती बांधकाम करणे गरजेचं होतं. बीट चौकी इमारत असल्यास पोलीस अंमलदार सदर बीट चौकीत उपस्थित राहिल्यास नागरिकांच्या तत्काळ अडचणी सोडवण्यास मदत होऊन गुन्ह्यांना वेळीच आळा घालता येतो. तसंच स्थानिक नागरिकांना बीट चौकी असल्यास त्यांनाही पोलिसांची मदत तात्काळ घेता येते. त्यामुळे चाळीसगाव शहरात असणारे पातोंडा बीट व खरजई बीट यांना इमारत करणे आवश्यक होतं. तसंच घाटरोड व स्टेशन रोड बीट चौकींना प्राथमिक सुविधा देणं महत्त्वाचं होतं. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना सदर बाब लक्षात आल्यानंतर आमदार मंगेश चव्हाण यांना सदर बाब लक्षात आणून देऊन आमदार निधीतून मदत देण्यात यावी अशी विनंतीपूर्वक मागणी केली. आमदार मंगेश चव्हाण यांनी पोलिसांच्या मागणीस तत्काळ दुजोरा देऊन आमदार निधीतून करगाव बोगद्याजवळील खरजई चौकी तसंच खरजई नाक्यावरील पातोंडा बीट चौकी यांच्याकरता नवीन इमारत बांधून दिलेली आहे. तसंच घाटरोड व स्टेशन चौकी यांच्यामध्ये शौचालय तसंच दुरुस्त्या करून त्यांचं नूतनीकरण करण्यात आलं आहे. सदर बीट चौकीचं उद्घाटन दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी अपर अधीक्षक अशोक नकाते, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंग देशमुख, चाळीसगाव भाग यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार मंगेश चव्हाण यांच्या हस्ते पार पडलं. सदर कार्यक्रमात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक ढिकले टकले, बिरारी पोलीस उपअधीक्षक आव्हाड घुले अंमलदार उपस्थित होते. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन अंतर्गत वर्ष दोन हजार चोवीस चाळीसगाव शहर सुरक्षित शहर या उपक्रमाअंतर्गत काम करीत असून त्यात नागरिकांमध्ये जागरूकता करण्याचा प्रयत्न करीत आहे. सदर प्रयत्नात एक कॅमेरा पोलिसांकरता बस स्थानकावर तसंच मुख्य बाजारपेठ व गर्दीच्या ठिकाणी गस्त ठेवण्यात येते. चाळीसगाव शहरातील सर्व बँकेची वॉचमन तसंच पदाधिकारी यांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून तात्काळ संशयित इसम त्यांना मार्गदर्शन करण्यात आले आहे. दर्गा परिसरात नियमित गस्त ठेवून नियमित संशयितांवर नजर ठेवण्यात येत आहे. दिवसा तसंच रात्रीचे रिक्षाचालक, लॉजधारक यांना मार्गदर्शन करून कोणी संशयित शहरात आल्यास तात्काळ माहिती देण्यास सांगितलंय. तसंच चाळीसगाव तालुका, भडगाव, पाचोरा, कन्नड, नागद, मालेगाव, नांदगाव, धुळे या तालुक्यातील पोलीस पाटलांचा लवकरच व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात येत आहे. चाळीसगाव शहर सुरक्षित शहर या उपक्रमांतर्गत आवाहन करण्यात येतं की कोणताही अनुचित प्रकार तसंच घटना घडत असल्यास चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन फोन किंवा डायल एकशे बारावर संपर्क करावा, जेणेकरून चाळीसगाव शहर सुरक्षित ठेवण्यास मदत होईल. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.